Rahaupdatenews.
Chalisgaon शहरातील नागद रोड ते हिरापूर रोड दरम्यान असलेल्या चामुंडा माता मंदिरासमोरील महिलांसाठीच्या शौचालयाच्या बाजूला वर्दळीच्या रस्त्यावर काटेरी झाड मोठ्या प्रमाणावर पसरले होते. या झाडामुळे नागरिकांना त्रास होत होता, तसेच अपघात होण्याची शक्यताही वाढली होती. आज चाळीसगाव नगरपरिषदेचे मुकादम शशिकांत यशवंत जाधव यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह या काटेरी झाडाची संपूर्ण छाटणी करून तो अडथळा पूर्णपणे दूर केला. या कामामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून नगरपरिषदेच्या तत्परतेचे कौतुक होत आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की हा रस्ता अत्यंत वर्दळीचा असल्याने काटेरी झाडामुळे विशेषतः महिलांना आणि विद्यार्थ्यांना अडचण येत होती. नगरपरिषद कर्मचाऱ्यांनी तात्काळ कारवाई करून समस्या सोडवली, याबद्दल आम्ही आभारी आहोत. या उपक्रमामुळे चाळीसगाव नगरपरिषदेचे शहर विकासासाठीचे प्रयत्न अधोरेखित झाले असून परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. ही कारवाई मोहसीन शेख सलीम यांच्या पुढाकाराने करण्यात आली असल्याची माहिती मिळाली. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.